नमस्कार, रेवती रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बिर्याणी कशी बनवतात ते पाहणार आहोत. ह्याच्यासाठी मी दीड वाटी तांदूळ घेतले, ते भिजवून घेतले होते आणि हे त्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आपण veg biryani पाहून आलो. त्याच्यासाठी लागणाऱ्या साहित्यामध्ये फुलकोबी घेतलेली आहे, गाजर घेतला आहे, मिरच्या दोन असा कापून घेतलेल्या आहे, फरसबी घेतली आहे, वाटाणे घेतले, पुदिना घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. इथे तळलेला कांदा घेतलेला आहे आणि हे इथे तीन मीडियम साईजचे कांदे मी असे कापून घेतलेले आहे, स्लाइस करून घेतलेले आहे त्याच्या. आता इथे मी सात ते आठ वाट्या मी ज्या वाटीने तांदूळ घेतले त्या वाटीने पाणी घेतलेलं आहे. ते आता आपण उकळून घेऊया. मी गरम करत ठेवलं होतं. मध्ये चार लवंगा, तीन वेलदोडे घालते मी, एक दालचिनीचा तुकडा घालते. आता मी काळे मिरे चार टाकते आहे, मोठी इलायची जी आहे ती पण एक घालते आहे, एक तेजपान घालते मी आणि त्यासोबत एक जायपत्रीचा छोटासा तुकडा तो पण घालते मी. आता ह्याला उकळू देऊ छान. त्याच्यात दीड चमचा आपण मीठ घालूया. इथे मी दोन टमाट्याची प्युरी करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे मी तेल घालते. आता ह्याच्यामध्ये बटर घालूया आपण, दोन चमचे बटर घालूया. अर्धा चमचा जिरं घालते आहे. जिऱ्याला छान फुलू देऊया आपण. कांदा घालूया. आता पाणीला उकळी आलेली आहे. आता आपण तांदूळ घालूया. साधारण एक पाच ते पाच एक मिनटं आपण ह्याला शिजवून घेऊया. एट्टी ते नाईंटी पर्सेंट आपण ह्याला शिजवून घेऊया. दोन वेलदोडे, चार लवंगा आणि तीन चार मिरे घेतले ते पण आता घालते मी. मिक्स करून घेऊया. आता आपण भाज्या घालूया.
मिक्स करून घेऊया. आता मीडियम गॅसवरच करून आलो हे आपण. भाज्यांना आपल्याला खूप जास्ती शिजवायचं नाही आहे. एक चमचा जिरा पावडर घालते मी. धणे पावडर एक ते सव्वा चमचा आपण घालूया. पुन्हा मिक्स करून घेऊया आपण. अर्धा चमचा हळद घालते आहे. एक चमचाभर तिखट घालूया. मिक्स करून घेऊया चांगलं. प्युरी घालूया आपण. छान मिक्स करू परत. एक चमचा बिर्याणी मसाला घालूया. थोडासा पुदिना घालूया. एक दोन चमचे पुदिना घातले आणि एक तीन चार चमचे आपण कोथिंबीर घातलेली आहे. दोन चम दोन पळीभर आपण दही घालतोय. आंबट असेल ते एकच पळी घालायचं. छान मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेऊया. त्याच्यात आलं लसूण पेस्ट टाकूया एक चमचाभर आपण. भाजी आपण काढून घेऊया एका बाउलमध्ये. थोडेसे मटर घालूया आपण. छान मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालूया. आता हे एका बाउलमध्ये काढून घेते मी. जवळपास सहा मिनटं झालेले. आता आपण गॅस बंद करून घेऊया.
आपण भातातले मसाले काढून घेतलेले. आता याच्यातलं पाणी काढून घेऊया आपण. आता हा भाताचा स्तर लावूया आपण. आता हा भात पसरून घेऊया आपण. थोडंसं पुदिना घालूया, थोडीशी कोथिंबीर घालूया, बिर्याणी मसाला चिमूटभर घालूया. पुन्हा एक भाजीचा स्तर लावूया आपण. छान भाजी पसरून घ्यायची आपल्याला. आता भात पुन्हा घालूया आपण. भात पसरून घेऊया आता. आता कांदा आपण हा तळलेला हा टाकूया. त्याच्यावर परत पुन्हा भाजी घालूया आपण. मी एक पाव चमचाभर केसर घेतलं होतं, त्याच्यामध्ये गरम दूध टाकलेलं आहे आणि हलवून घेतलेलं आहे. छान रंग आलेला आहे. आता हे केशराचं केसराचं दूध आपण ह्याच्यात घालूया. आता हे पूर्ण दूध घालून देते मी. थोडासा पुदिना घातलेला आहे मी, घालूया. पुन्हा एकदा कांदा घालून देऊ. घेतलं होतं हे मी तळून घेतलेलं आहे. हे पनीर घालूया आपण.
आता परत एक चिमूटभर बिर्याणी मसाला घालूया आपण. आता याच्यावर झाकण, घट्ट झाकण ठेवून ह्याला एक साधारण पंधरा मिनटं होऊ देऊया. आता मी हा तवा ठेवलेला आहे. आता मोठा गॅस केलेला आहे, त्याच्यावर हे भांडं ठेवूया आपण आणि एक दोन मिनटानंतर गॅस सिम करून टाकूया आणि पंधरा मिनटं होऊ देऊया. आता पंधरा वीस मिनटं झालेले आहे. आता हे आपण झाकण काढून घेऊ. छान व्यवस्थित छान सुंदर दिसतोय. आता गॅस बंद करूया आपण. आता आपण सर्व करूया. वा, छान कलर आलेला आहे, मस्त दिसतंय. आपली veg biryani खूपच छान दिसून आली. आता आपण हलकासा कांदा टाकूया त्याच्यावर, पुदिनाच्या पानाने डेकोरेट करूया. Veg biryani तुम्ही पण नक्की करा. तुम्हाला आवडले असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.